नमस्कार, मी अर्चना तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये स्वागत करते आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवलेले आहेत बेसनचे लाडू. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता मस्त गोल गरगरीत दाणेदार असे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. बऱ्याचदा काय होतं, बेसनचे लाडू बनवत असताना आपल्याला बेसन भाजण्यासाठी तूप किती वापरायचं याचं प्रमाण आपल्याला कळत नाही. त्यामुळे बेसन भाजत असताना ते पातळ तरी होतं किंवा एकदम कोरडं होतं आणि जर का भाजायला थोडंफार कमी पडलं तर खाताना लाडू हे टाळायला लागतात आणि चिकट होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त रवाळ दाणेदार एकदम छान असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी साधी सोपी ट्रिक आहे. अगदी तुम्ही कितीही किलोमध्ये करा, 2 किलोमध्ये करा, पण जर का मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे लाडू एकदम छान होतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, इथे आता रेसिपीला सुरुवात करूयात. आज इथे बेसनचे लाडू बनवण्यासाठी मी वाटीचा वापर केलेला आहे की ज्यामुळे सगळ्यांनाच सोपं जाईल की किती प्रमाणामध्ये किती साहित्य घ्यायचं. बऱ्याचदा काय होतं, सगळ्यांकडे किलोचं प्रमाण घेण्यासाठी किलोची मशीन आपल्याकडे नसते, तर कधीही हे सोपं जातं की आपण एखादी घरातील वाटी घ्यायचं किंवा एखादं भांडं घ्यायचं, त्याच्याच मापाने सगळं साहित्य काढायचं आहे. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली की यामध्ये मी 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर मंडळी, चणा डाळ ही फ्रेश घ्यायची आहे आणि छान नीटवाट करून एखादी जर का खिडकी असेल तर ती काढून टाकायची. त्याचसोबत पाटीला जर का थोडीशी साल असेल तर तीसुद्धा चणा डाळ असेल ती बाजूला करून घ्यायची आहे आणि छान स्वच्छ डाळ इथे भाजायला घ्यायची आहे. इथे सुरुवातीलाच आपण चणा डाळ भाजतोय, कारण जर का तुम्ही मार्केटमधून डायरेक्ट विकत जर का बेसन घेऊन आला आणि ते जर का भाजायला लागला तर जवळजवळ आपल्याला अर्धा तासाहून जास्त वेळ जातो बेसन भाजण्यासाठी, किंवा जरी डाळ जरी तुम्ही दळून आणली बिना भाजता तरीसुद्धा अर्ध्या तासाहून जास्त वेळ जातो पीठ भाजण्यासाठी. आणि बाजारातून विकत वापरतो तेव्हा त्याची चव पण पूर्ण वेगळी येते आणि घरगुती आपण जेव्हा बेसन वापरतो तेव्हा त्याची चव पण एकदम छान येते. त्यामुळे सुरुवातीला मीडियम गॅसवरती कमीत कमी 10 मिनिट सतत हलवत हलवत चणा डाळ भाजून घ्यायची आहे. जेव्हा ही डाळ आपण भाजतो तर याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. थोडासा सोनेरी रंग यायला लागला की डाळ बाजूला काढून घ्यायची आहे आणि ही भाजलेली डाळ पूर्णपणे थंड व्हायला ठेवून द्यायची आहे. डाळ थंड झाली की मस्त छान खुसखुशीत होते. आता ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेऊन एकदम बारीक दळून घ्यायची आहे आणि दळून झाल्यानंतर चाळणीच्या मदतीने इथे चाळून घ्यायची आहे. बेसन पीठ चाळण्यासाठी जी आपण चाळण वापरतोय तर ती भाकरीच्या पिठाची चाळण वापरायची आहे, जेणेकरून थोडंसं रवाळ असं पीठ पडेल आणि छान रवाळ असे लाडू तयार होतील. तर इथे तयार केलेलं पीठ मी चाळून घेते.
आता ही भाजलेली डाळ आहे ती आपण गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकतो, पण तिथे आपल्याला चांगल्या प्रकारे दळून मिळेलच की नाही याची गॅरंटी नाही, कारण कधी कधी काय होतं, कोणत्याही पिठावरती हे पीठ घातलं जातं, त्यामुळे त्यातील जो सुवास असतो तो या पिठामध्ये उतरतो आणि आपले लाडू अगदी वेगळ्या चवीचे लागतात. त्यामुळे अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप कमी वेळ जातो. घरातच हे असं पीठ तयार करायचं. अगदी 1 किलो जरी डाळ असली तरी 10 ते 15 मिनिटांमध्ये दळून तयार होते. त्यामुळे इथे मी घरीच पीठ तयार केलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. मस्त दाणेदार असं इथे पीठ तयार झालेलं आहे. आता या तयार झालेल्या पिठाला तुपात भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे हे पीठ मोजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जेव्हा मी डाळ घेतली होती तर ती 2 वाट्या इतकी डाळ होती. आता ही डाळ वाटून किती तयार झालेली आहे हे पाहूया. तर असं अलगद हलक्याच हाताने असं पीठ मोजायचं आहे, जास्त दाबायचं नाही. तर इथे ही 1 वाटी तयार झालेली आहे, इथे ही दुसरी वाटी भरलेली आहे. त्यानंतर ही एकदम शेवटची एकदम 3 वाटी एवढं असं पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही इथे पाहिलं असेल. या ठिकाणी मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आहे ते एकदम घट्ट पण नाही किंवा पातळ पण नाही. आता हे जे तूप आहे ते वापरत असताना मी अगदी पाऊण वाटी जरी घेतलेलं असेल तरी इथे फक्त आपण अर्धा वाटीच एवढं तूप वापरायचं आहे. जर का 4 वाटी बेसन असेल तर इथे पाऊण वाटी तूप वापरायचं आहे, पण इथे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं म्हणून मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आता सुरू होते ती म्हणजे बेसन तुपात भाजण्याची. तर त्यासाठी एकदम जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि ज्यामध्ये बेसन आपल्याला अलगद हाताने सतत हलवता येईल अशी खोलगट एवढी कढई घ्यायची आहे. आणि इथे आता ही कढई मध्यम गरम झाली की यामध्ये घालायचं आहे तूप. तूप वापरत असताना सुद्धा एकदम घालायचं नाही, तर ते थोडं थोडं करून घालायचं आहे. मी सुरुवातीला 4 चमचा एवढं तूप घातलेलं आहे आणि तूप वितळलं की लगेच यामध्ये बेसन आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. आता इथे मी एका वेळेला सगळं बेसन वापरते आहे, कारण कढईमध्ये तेवढं सगळं बसलं जाणार आहे. जर का तुमच्याकडे भांडं छोटं असेल तर थोडं थोडं करून तुम्ही इथे बेसन भाजू शकता, पण जेवढं आपल्या हाताने एका वेळेला एकसारखं पटपट पटपट हलवता येईल एवढंच इथे बेसन वापरायचं आहे. जर का भरपूर प्रमाणामध्ये बेसन घातलं आणि आपल्याला हलवता नाही आलं तर खाली बेसन थोडं थोडं लागतं आणि लाडूचा जो रंग आहे तो एकदम डार्क ब्राऊन येतो. त्यामुळे अलगद आपल्याला सतत हलवत हलवत हे बेसन भाजायचं आहे. तर सुरुवातीचे 5 मिनिट इथे मी बेसन हलवलेलं आहे आणि 5 मिनिटानंतर जे तूप आहे ते पूर्ण यामध्ये शोषलेलं आहे. तर आता आपण आणखीन तूप यामध्ये घालायचं आहे. असं थोडं थोडं करूनच घालायचं म्हणजे आपल्याला अवघड जात नाही आणि आपल्या लक्षात पण येतं बेसन भाजलेलं आहे की नाही. कधी कधी काय होतं, आपण एकदमच तूप घालतो, त्यामुळे गरज नसताना बऱ्याच तुपाची इथे वापर केला जातो.
आणि तूप जास्त झाल्यामुळे बेसन पातळ होतं आणि लाडू एकदम बसके तयार होतात. ते कसे पण वळले तरी ते गोल तयार होत नाहीत, सगळ्या ताटामध्ये पसरतात. तर इथे मी पुन्हा 2 चमचा तूप घातलेला आहे. जशी गरज लागेल तसंच घालायचं आहे. आता हे 2 चमचा तूप पूर्णपणे यामध्ये मिक्स झालं आणि जर का गरज वाटली की अजून तूप घालायचं आहे तर यामध्ये आपण आणखीन तूप घालायचं आहे. इथे मी पुन्हा 5 मिनिट हे बेसन हलवलेलं आहे आणि यानंतर यातील जे सगळं तूप आहे ते यामध्ये पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तरीसुद्धा जे बेसन आहे ते एकदम कोरडं वाटते. आता अजून आपल्याला यामध्ये तुपाची गरज भासणार आहे, तर आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं तूप घालून घेऊया. इथे मी वरून पुन्हा 3 चमचा एवढं तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर तूप यामध्ये एकसारखं मिक्स झाल्यानंतर थोडंसं बेसन हे ओलसर वाटायला लागलेलं आहे. त्याचसोबत इथून पुढे बेसन जास्त वेळ भाजायची गरज लागणार नाही, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच बेसन भाजून तयार होणार आहे. त्यामुळे या स्टेजला जे ड्रायफ्रूट आपल्याला घालायचे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा एखादा चमचा तूप वापरायचा आहे जर का थोडंसं बेसन कोरडं वाटत असेल तर. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता, इथे अशा प्रकारे बेसनची कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. एकदम पातळ असं बेसन तयार झालेलं आहे. एकदम हलवत असताना हाताला एकदम हलकं असं बेसन लागतं आहे, अजिबात जड लागत नाही आणि छान दाणेदार असं तयार झालेलं आहे. त्याचसोबत बेसनला रवा टेक्स्चर यावं म्हणून इथे मी 2 ते 3 चमचा इथे थंड पाणी वापरलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही दुधाचा हापकासुद्धा वापरू शकता, पण दूध जर का बेसनमध्ये घातलं तर लाडू भरपूर दिवस टिकत नाही, त्यामुळे इथे मी पाण्याचाच वापर केलेला आहे. मी मोजून 3 चमचा इतके पाणी इथे वापरलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा हे पीठ छान फसफसतं आणि एकदम हलकं होऊन ते दाणेदार बनतं. तर इथे पाणी घातल्यानंतर एक सतत आपण हलवत पुढचे 2 ते 3 मिनिट यातील जे पाणी आहे ते पूर्ण जाईल एवढं आपण हे हलवून घेणार आहे. आता ही प्रोसेस करत असताना पूर्णपणे गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच असायला हवा, अजिबात लो किंवा हाय ठेवायचा नाही. आणि इथे पाहू शकता तुम्ही हळूहळू पिठाची कन्सिस्टन्सी पहिल्यासारखी यायला लागलेली आहे. तर मंडळी इथे आता बेसनचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. एकूण आपण 15 मिनिट बेसनचं पीठ भाजलेलं आहे. कधीकधी गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. आता हे तयार झालेलं बेसन एखाद्या ताटामध्ये काढून पूर्णपणे रूम टेम्परेचरवरती आणायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढते आणि पूर्णपणे थंड करून घेते. आता हे थंड झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे. तर पिठी साखरेचं प्रमाण हे जर का 4 वाटी पीठ असेल तर तुम्ही इथे 2 वाटी पिठी साखर किंवा तगार बनवून इथे वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे साखरेचं प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. म्हणजे जर का मी इथे 2 वाटी वापरणार आहे तर तुम्ही इथे 1.5 वाटीच वापरू शकता.
किंवा तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर तुम्ही जास्तही वापरली तरीसुद्धा चालेल. आता इथे मी ॲक्च्युली 1.5 वाटी पिठी वापरायला हवी होती, पण मी इथे 2 वाटी वापरलेली आहे. आता ही पिठी साखर थोडी थोडी करून या पिठामध्ये मिक्स करायची आहे. तर पिठी मिक्स करत असताना हे जे पीठ आहे ते कोमट असायला हवं, जास्त गरम किंवा थंड नको. जर का गरम असेल तर त्या पिठीला पाणी सुटण्याची जास्त शक्यता आहे, जास्त ओलसरपणा यामध्ये वाढू शकतो. आणि जर का थंड तुम्ही यामध्ये असताना घातली तर त्यामध्ये एकदम मिक्स व्हायलासुद्धा वेळ जातो आणि पटकन चव येत नाही लाडवाला. तर कोमट असतानाच यामध्ये पिठी मिक्स करा छान अशी. आणि पिठी मिक्स करत असताना एकदम दाबून दाबून आपण जसं पीठ कसं एकसारखं करतो त्याप्रमाणे यातील सगळ्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर अगदी अलगद हाताने तुम्ही एका हाताने सुद्धा याचे छान असे लाडू बांधू शकता. इथे तुम्ही पाहू शकता की मी कसे लाडू बांधते आहे. आणि यानंतर तुम्ही आवडीप्रमाणे काजू, बदाम, मनुका किंवा काहीही कोणताही ड्रायफ्रूट तुम्ही इथे वापरू शकता. तर मंडळी इथे छान असा मस्त गोल गरगरीत असा लाडू वळून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे लाडू वळून तयार करून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही या प्रकारे ट्राय नक्की करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता मंडळी भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.